स्टेजवर घेऊन जायची आणि स्टेजवर घेऊन जाता जाता मी कधी 10,000, 5,000, 1 लाख लोकांपुढे भाषणं करायला लागलो, माझं मला कळलं नाही. त्यामुळे असा स्टेज मिळणं, लहान वयात जर स्टेज मिळाला नाही तर पोरं अंगानं अशी फुलतात, पण स्टेजवर गेल्यावर अशी थरथरतात. त्यामुळे स्टेजवर जो येत नाही आजच्या काळात, तुम्ही कितीही शिका, पण ज्याला चांगलं बोलता येत नाही, ज्याला आपला चांगला विचार मांडता येत नाही, तो आजच्या काळात नोकरी मिळवू शकत नाही, हे लक्षात घ्या. सध्या स्किलला महत्व आहे. डिग्री तर अनेकांकडे आहे, पण स्किल प्लस डिग्री जर ज्याच्याकडे असेल तर त्याला नोकरी मिळणार आहे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. मला सोमनाथ राऊतांचं काम म्हणजे बाबा आमटेंसारखं काम वाटतं की बाबा आमटेंनी जसं गोरगरिबांसाठी, आदिवासी लोकांसाठी स्वतःला वाहून घेतलं होतं, तसंच हे काम दिसतंय. मला इथे भूमिकासारखी एक नव सावित्री इथे दिसते की ज्या मुलीने अगदी अल्प पगार, पगार पण मी म्हणणार नाही त्याला, मानधन पण म्हणण्यासारखं नाही ते, पण एवढं कमी मानधनामध्ये तुम्ही लोक काम करताय, म्हणजे मला एकदम आता काय बोलू असं झालंय मला. इथे लोकांच्या घरात माडी आली, गाडी आली, नंतर ती पचत नाही म्हणून रात्री ताडी घेतात, तरी सुद्धा समाधान नाही. मग अशा वेळी हे लहान मुलं, हे तरुण मुलं समाजाचं भल्यासाठी काम करतायत. लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्या घरात किती पैसे येतात याला कोण विचारत नाही. तुम्ही जाताना लोक तुमच्या बरोबर किती असतात, स्मशानात जाताना त्याला किंमत असते आणि ते काम हे लोक करतायत. मला खूप बरं वाटतं. इथे कमलाकर राऊत सुद्धा या लहान वयात मोठा एक गावाचा बाप म्हणता येईल, ही जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे. आज नेते म्हणजे चोर, नेते म्हणजे चोर अशी जी मन तयार झालेली आहे, अनुभव आलेला आहे, पण शिवबाने आपल्याला तो संस्कार दिलेला नाही. राजांनी 16व्या वर्षी स्वराज्याची स्थापना करायचा विचार केला. त्यांनाच आदर्श मानून तुम्हाला मी सांगतो की मुंबईचे सगळे डान्स बार बंद करणारा जर कोण युवक तुमच्या पुढे उभा असेल तो हा अमोल मडामे आहे की ज्यांनी मुंबईचे सगळे डान्स बार बंद. ठोक डालेंगे, मार डालेंगे सारख्या धमका मला त्याला तेव्हा आल्या, पण मी वेषांतर करून मी भाईचा वेश केला होता आणि भाईचा असा वेश होता की लालबागच्या राजाचं दर्शन मी 5 मिनिटात घेतलं. मी असा चालत जात होतो, एक पण कार्यकर्ता माझ्या आडवा नाही आला की तुम्ही कसं जाताय. त्याला वाटलं कोण आहे, आडवा आलो तर काय करेल. असा 9 दिवस मी वेषांतर केलं. तिथल्या ज्या लहान मुली नाचत होत्या ते शूट केलं. तेव्हा एवढे कॅमेरे पण नव्हते, एवढे चांगले मोबाईल पण नव्हते. नोकियाचा मोबाईल होता एक. त्या नोकियाच्या मोबाईलवर मी शूट केलं आणि गृहमंत्री RR Patil तेव्हा होते. RR पाटलांना ते व्हिडिओ दिले की लहान मुली कशा नाचतात आणि या लहान मुलींवर कसे पैसे उधळले जातात, आणि ते प्रूफ झालं. आणि आज मुंबईमध्ये डान्स बार बंद आहे. माझ्या घरात किती पैसे आले मला माहिती नाही, पण मी आज कितीतरी मुलांचे जीव वाचवले आणि कितीतरी मुलांच्या घरातले पैसे वाचवले याचा मला अभिमान आहे. 3 कोटी रुपयाची ऑफर 2005 साली 3 कोटी रुपये म्हणजे आजचे किती, 15 कोटी रुपये ते आपण नाकारलेले. आणि म्हणून सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचणं आणि यासाठी कितीही वेळ झाला तरी मी इथे थांबण्याचं त्यांना वचन दिलं होतं, पण आता वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे निघायला पाहिजे. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झाला. एक स्टोरी सांगतो आणि थांबतो. भरपूर तरुण मुलं मुली आहेत, स्टोरी आहे.